नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे आज सोळा जून दोन हजार तेवीसला नेमका पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा राहणार आहे, कोणत्या भागांमध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये त्या ठिकाणी पावसाची तीव्रता, सक्रियता ही कमी असेल, याची संपूर्ण सविस्तर माहिती, सविस्तर अपडेट जी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे आज सोळा जून दोन हजार चोवीस सोळा जून दोन हजार चोवीसला अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी पावसाची जोरदार सक्रियता आपल्याला बघायला मिळेल. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेल्या त्यांच्या नवीन अपडेटनुसार राज्यातील शेतकऱ्यांनी जे आहे काळजी करण्याची त्या ठिकाणी काही गरज नाही, कारण की राज्यामध्ये पाऊस हा पूर्णपणे पडणार आहे. भाग बदलत बदलत पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे. बावीस ते तेवीस मे पर्यंत ही पावसाची सक्रियता असणार आहे. फक्त त्यामध्ये जे आहे सोळा, सतरा, अठरा या तीन दिवसांमध्ये काहीशा भागांमध्ये पावसाचे प्रमाण कमी झालेलं असेल. परत जे आहे एकोणावीस, वीस आणि एकवीस पासनं जोरदार पाऊस त्या ठिकाणी पडेल. आज देखील सोळा जून दोन हजार चोवीसला देखील राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाचे संकेत देखील देण्यात आलेले आहेत. विशेष करून आजची जी पावसाची तीव्रता असेल ती म्हणजे विदर्भ, मराठवाडा, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकण या भागांमध्ये. जर आपण याच्यामध्ये एकेका भागाचा विचार केला तर विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये आज सायंकाळी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम राहून काही भागांमध्ये दुपारपर्यंत उन्हाचा प्रभाव देखील असेल, मात्र त्यानंतर ढगाळ वातावरण निर्माण होऊन सायंकाळी व काही भागांमध्ये रात्री दहा वाजल्यानंतर अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार पावसाची सक्रियता बघायला मिळेल. पश्चिम विदर्भात देखील समान परिस्थिती असणार आहे. अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये दुपारी एक ते दोन वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव बघायला मिळेल. त्यानंतर ढगाळ वातावरण निर्माण होऊन सायंकाळी चार ते पाच वाजल्यापासून अनेक भागांमध्ये धुवाधार मुसळधार अशा प्रकारच्या पावसाची सक्रियता बघायला मिळेल. तर काही भागांमध्ये रात्री जे आहे नऊ ते दहा वाजल्याच्या नंतर अतिशय जोरदार पावसाला सुरुवात झालेली दिसून येणार आहे. मराठवाड्याचा विचार केला तर हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये देखील मुसळधार पावसाची सक्रियता असणार आहे. त्यानंतर बीड, जालना, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, लातूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील आज जे आहे दुपारी चार वाजल्यानंतर अतिशय मुसळधार पावसाची सक्रियता वर्तवण्यात आलेली आहे. नदी नाले वाहतील अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो बीड जिल्हा, लातूर जिल्हा, त्यानंतर जे आहे धाराशिव जिल्हा या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतरचा भाग येतो मध्य महाराष्ट्राचा सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागात देखील पावसाची मोठी सक्रियता बघायला मिळेल. काहीशा प्रमाणात पावसाच्या वा सक्रियतेमध्ये घट झालेली या भागात दिसून येईल, मात्र काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असेल, तर अनेक भागांमध्ये जे आहे पावसाची रिमझिम बघायला मिळू शकते. तर काही भागांमध्ये वातावरण हे स्वच्छ देखील राहणार आहे. त्यानंतर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या परिसरामध्ये देखील आपल्याला जास्त मोठा पाऊस नसून मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता काही भागांमध्ये वर्तवण्यात येते. तर काही भागांमध्ये जे आहे आज जे पावसाची सक्रियता नसणार आहे, ढगाळ वातावरणाचा परिणाम मात्र असेल. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा विचार करता पुणे, नगर जिल्ह्यांमध्ये अनेक भागांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. काही भागांमध्ये नुसती पावसाची रिमझिम रिमझिम त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर या जिल या भागामध्ये जे आहे दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम राहील. दुपारपासून काही भागांमध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होईल व सायंकाळी अनेक भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा मुसळधार पाऊस देखील बरसण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नदी नाल्यांना पूर येईल अशा प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता जी आहे ती हवामान खात्याकडनं देखील वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर जो भाग येतो तो म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, खानदेश, भुसावळ या परिसरामध्ये आपल्याला उन्हाचा प्रभाव जो आहे तो त्या ठिकाणी दोन ते तीन वाजेपर्यंत दिसून येईल. सायंकाळच्या वेळेस ढगाळ वातावरण निर्माण होईल व रात्रीच्या वेळेस जे आहे पाऊस बरसण्याची शक्यता अनेक भागांमध्ये वर्तवण्यात येत आहे. पावसाचा प्रभाव, पावसाचं स्वरूप हे मेघगर्जनेसह मध्यम स्वरूपाचा अशा प्रकारचा हा पाऊस असणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आज सोळा जून दोन हजार तेवीसला पावसाची अपडेट असणार आहे. यामध्ये अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार पाऊस देखील सक्रिय असेल, तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेल्या त्यांच्या नवीन अपडेटनुसार जे आहे राज्यामध्ये विशेष करून विदर्भ व मराठवाड्यामध्ये बावीस जूनपर्यंत पावसाची सक्रियता असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक हित ओल गेल्यास, शेतामध्ये एक हित ओल गेल्यास पेरणी करण्यास हरकत नाही असे आवाहन देखील हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी केलेले आहे.
त्यामुळे राज्यामध्ये आपल्याला आता पावसाची सक्रियता ही त्या ठिकाणी सतत कायम बघायला मिळणार आहे. कुठल्याच प्रकारचा खंड वगैरे वर्तवण्यात आलेला नाही असं हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी त्यांच्या नवीन हवामान अंदाजामध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेणे गरजेचे आहे. आज आपल्याला अनेक भागांमधील पाऊस बघायला मिळणार आहे. विशेष करून विदर्भ मराठवाड्यामध्ये जास्त पावसाचा जोर त्या ठिकाणी असेल. तर हीच होती आपली आजची सोळा जून दोन हजार चोवीसची पावसाची अपडेट. तर ही अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.